सूक्ष्म सोनेरी दश गणेश सोहळा, लहानशा रूपात विश्वाची करुणा, गणराया मोरया तुझी महिमा अपारणा.
तर अम, कांगीतेल गणेशबद्दल आपण आता बोलणार आहोत आणि मला असं कळलंय की तुमच्या कन्यांची नावं देखील आपण मला वाटतं ह्याच्यातनं प्रेरणा घेऊनच ठेवली आहेत, रिद्धी आणि सिद्धी.
हो. हो, हो, हो. रिद्धी आणि सिद्धी. हो.
तर आज रिद्धी आहे आपल्यासोबत, तर मला रिद्धीला विचारायला आवडेल नक्की की रिद्धी, तुला आवडणारा जो बाप्पा तू मला मगाशी बोलता बोलता म्हणालीस की कांगीतेल गणेश तुझ्या म्हणजे सगळेच गणपती बाप्पा तुला नक्कीच आवडतात, पण त्यातल्या त्यात तुला जर अ, सगळ्यात आवडणारा बाप्पा कोणता असं विचारलं तर तू मला म्हणालीस की कांगीतेल गणेश.
हो. हं. हो.
तर अ, आम्हाला सांगशील तुला तो बाप्पा का आवडतो आणि त्याच्या मागची प्रेरणा काय आहे बाप्पांनी बनवण्याची?
हो. अ, नक्कीच. अ, तर तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये तर दोन गणेश मूर्ती एकमेकांना आलिंगन घालताय. तर येस.
राईट.
तर ह्या अशा गणेश मूर्ती मोस्टली जपान, टोकियो इथे आढळतात.
हं.
तिथे डेन इन नावाचं एक मंदिर आहे टोकियोमध्ये.
हं, हं. ओके.
सो ते ह्याच गणेश मूर्तीसाठी जास्त करून फेमस आहे.
अच्छा.
आणि याचं अर्थ म्हणजे की जसं स्त्री आणि पुरुष यांचं एकत्रीकरण.
बरोबर. अच्छा.
सो अ, जगाला हा याच्यातून हाच संदेश आहे की प्रेम, अ, नंतर एकात्मता, युनिटी आणि एकत्रीकरण किती महत्त्वाचं आहे.
हं.
जसं स्त्री गरजेची आहे तसंच पुरुष आणि जसं शिव गरजेचे आहे तशीच शक्ती.
शक्ती. <chuckles>
त्याशिवाय हे जग चालणार नाही. तर याच्यातून हाच संदेश आहे.
क्या बात है! म्हणजे मला इतकं आवडतंय ना हे अ, सगळ्यांशी तुमच्याशी गप्पा मारताना, बोलताना, की प्रत्येक गणपती बनवण्याच्या पाठीमागे तर प्रेरणा तर आहेच, पण एक-एक संदेश पण आहे प्रत्येक गणपतीचा.
हो.
तो खूप छान आहे, खूप छान आहे.
इतकंच काय की बाप्पांनी जी आभूषणं धारण केलेली आहेत, ती रंगकाम सुद्धा झालंय त्यांच्यावर.
हां, हां. हो, हो, मी बघतीये ते.
वरती हो, खाली प हो, अ, त्यांनी वस्त्र अशी नेसली, वरती पंचा आहे आणि खाली सोवळं आहे आणि त्याच्यावर रंगकाम पण बारीक केलेलं आहे.
फार सुंदर आहे हे. हो, हो. हो, हो. खूपच सुंदर केलेलं आहे आपण हे.
हो, आलिंगन स्वरूप आहेत. आणि आपल्याकडे ज्या उत्साहाने गणपती उत्सव साजरा होतो ति त्याच उत्साहाने जपानमध्ये सुद्धा गणपती उत्सव साजरा होतो.
खूपच छान, खूपच छान आहे. हं, हं. गणपती
पण याला ह्या बाप्पाला तंत्र मार्गातील बाप्पा संबोधलं जातं.
अच्छा.
म्हणजे तांत्रिक उद्दिष्टांसाठी जनरली त्या जसं आपल्या बाप्पांचं इकडे मोठं प्रदर्शन होतं किंवा उत्सव होतो, तसं यांना गुप्त ठेवलं जातं कांगीतेनला.
हं, हं. अच्छा.
अच्छा. आणि स्त्री आणि अ, शक्तीचं अ, मिलन, आलिंगन स्वरूप हे.
बरं. हं.
हो, हो, हो.
स्त्री-पुरुष शक्तीचं एक कसं मिलन आणि
जसं आपल्या भारतीय अध्यात्मात आहे की अ, शिव आणि शक्ती.
शिव आणि अर्धनारी नटेश्वर किंवा शिवशक्ती.
अर् हा, हो, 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 तसं.
बरोबर. वाह! सुंदर.
कांगितेन.
खूपच सुंदर.
सूक्ष्म सोनेरी दश गणेश सोहळा साजरा करूया प्रेम भक्तीचा.
उत्सव सगळा.
Mindful Heart Talk Show.